नूतन आमदार अभिजित पाटील व माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना जाहीर केलेले तीन हजार पाचशे रुपये पूर्ण स्वरूपात देण्यात यावेत अशी मागणी शेतकरी संघटनेने केली आहे. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेतर्फे प्रभाकर भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना पंढरपूर येथे निवेदन देण्यात आले. यावेळी पंढरपूरच्या दौऱ्यावर आलेल्या सहकार मंत्र्यांची विश्रामगृहावर प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा करण्यात आली. गोकुळ साखर कारखाना व सहकार शिरोमणी भैरवनाथ सिद्धनाथ भीमा सहकारी साखर कारखान्यांनी अद्याप ऊस उत्पादकांची एफ आर पी थकवली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. अभिजित पाटील व बबन शिंदे यांनी घोषित केलेल्या तीन हजार पाचशे रुपयांपैकी केवळ दोन हजार आठशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले असून उर्वरित सातशे रुपयेही त्वरित जमा करावेत अशी मागणी झाली. राज्यातील अनेक साखर कारखान्यांनी ऊस वाहतुकीचे भाडे व कामगारांचे दहा ते वीस महिन्यांचे पगार थकवले आहेत.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र राज्यातल्या बऱ्याचशा साखर कारखान्यामध्ये चेअरमन कामगारांच्या दहा दहा वीस वीस महिने पगारही देत नाहीत. अक्षरशः त्यांच्या घरातलं कुटुंब, मुलं शाळा शिकत शिकत कामाला जातात, त्यांची पत्नी कामाला जाते. मला सांगा, अशा परिस्थितीत चेअरमन कोट्याधीश असतात, एक एक कोटीच्या गाडीत फिरतात. तुम्ही कधी मोटरसायकलीवर आला हो चेअरमन साहेब? ह्याची जाणीव ठेवा. त्याचं प्रपंच आहे, पोट आहे, तो प्रामाणिकपणे काम करतोय आणि अक्षरशः कामगाराच्या जीवावर तुमच्या कारखान्याचा सोन्याचा धूर निघतो. राज्याचे नेते आदरणीय कर्तव्यदक्ष अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तुमचे स्वतःचे कारखाने आहेत, किती पारदर्शक कारभार आहे कामगारांच्या पगारी करता. परंतु दादांना माझी विनंती आहे की राज्याचा निर्णय असा एक क्रांतिकारक करा की तुमचेच खात्याचे पक्षाचे सहकार मंत्री आहेत बाबासाहेब पाटील, एक कडक कायदा करा, कामगारांची एक महिन्याची पगार पगार नाही दिली तर चेअरमन आणि <coughs> कार्यकारी संचालक त्याला जबाबदार असतील. आणि ऊस वाहतुकीचं भाडं बी ट्रॅक्टर मालकाचं वेळेवर दिलं जात नाही. आणि आता चालू परिस्थितीला नूतन आमदार अभिजितदादा पाटील आणि माजी आमदार बबनदादा शिंदेंनी मुळी टाकायच्या आधी दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामात प्रतिटन साडेतीन हजार रुपये दर जाहीर केलेला आहे. अद्याप त्यातले राहिलेला सातशे रुपये फरक खात्यावर जमा नाही. तो दिलेला शब्द पाळावा, अन्यथा त्या दोन्ही कारखान्यावरती कारवाई करा. आणि गोकुळ, सिद्धनाथ, सहकार शिरोमणी, भीमा कारखाना, भैरवनाथ कारखाना, काही इतर कारखान्यांनी एफ आर पीची पूर्ण रक्कम खात्यावर जमा केलेली नाहीत. कष्टकरी शेतकरी आर्थिक संकटात आहे, कर्जबाजारी झालेला आहे, एकीकडे कुणाच्या मुलीचं लग्न आले, त्यामुळं तातडीनं हे एफ आर पीची रक्कम पंधरा टक्के व्याजासहित देणं बंधनकारक असल्यामुळं त्यांना पंधरा टक्के व्याजासहित रक्कम खात्यावर जमा करायला लावा. आणि या बाबतीत खरंच अजितदादा, तुमची भूमिका ठोस असते आणि तुम्ही स्वतः सहकारी साखर कारखान्याचं सर्वे सर्व आहेत, अनेक कारखान्याचं अनुभव चांगला असल्यामुळं तातडीने यात येत्या पंधरा दिवसात निर्णय घ्यावा आणि माझ्या शेतकऱ्यावर होणाऱ्या आणि कामगारावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडावी. अन्यथा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना रीतसर लोकशाहीच्या मार्गानं एक जनआंदोलन उभा केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण अक्षरशः कामगार नोकरी जाईल म्हणून चेअरमनला भिवून उपाशी मरतोय. ह्याचा अभ्यास करून तुम्ही याच्यावरती एक कडक कायदा बनवावा.